नमस्कार सर. नमस्कार नमस्कार. Live live. नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. सध्या पहिल्या राऊंडची मतमोजणी या ठिकाणी सुरू आहे. या राऊंडमध्ये जर आपण बघितलं तर जाडरबोबलाद मतदारसंघातून तम्मनगौडा रवी पाटील यांच्या ज्या सुविध पत्नी आहेत त्या सध्या पुढे आहेत. तर या गटातील तिन्ही उमेदवार सध्या पुढं पहिल्या फेरीत पुढं असताना दिसत आहेत. तर उमदी जिल्हा परिषद मतदारसंघामधील काँग्रेसचे जे सातपुते सर आहेत ते सध्या पुढं आहेत. उमदी येथील सौ सावंत मॅडम काँग्रेसच्या त्या पुढं आहेत. तर करजगी पंचायत समिती मतदारसंघामध्ये भाजपच्या जे कट्टीमणी आहेत ते पुढं असल्याचे पहिल्या फेरीत सध्या चित्र दिसत आहे. तर आपण बघितलं तर संख जिल्हा परिषद मतामध्ये तिन्ही भाजपच्या सीटा पुढे आहेत. तर दरीबडची जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये तर अजूनही मतमोजणी त्या ठिकाणी सुरू आहे. पहिल्या फेरीमध्ये सरदार पाटील पुढे होते. आता नुकतंच कल आलं तर आनंदराव पाटील पुढं असं म्हणतात, पण नेमके कोण पुढे आहे ते अजून माहिती यायची आहे. एकंदरीत उमदी, जाडरबोबलाद, त्यानंतर संख आणि दरीबडची या चार जिल्हा परिषद मतदारसंघाची मतमोजणी सध्या सुरू आहे. पहिले राऊंड या ठिकाणी संपत आलेले आहेत. त्यानंतर दुसऱ्या टप्प्याची निवडणूक या ठिकाणी सुरू होणार आहे. एकंदरीत बघितलं तर सकाळी दहा वाजता टपाली मतमोजणीला सुरुवात झाली. त्यानंतर प्रत्यक्ष मतमोजणीला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. जाडरबोबलाद मतदारसंघामध्ये जोरदार लढत या ठिकाणी झाले होते. उमदी येथील युवा नेते माननीय संजय तेली यांच्या सुविध पत्नी व जाडरबोबलाद येथील राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्षाचे जे माजी सभापती आहेत तम्मनगौडा रवी पाटील यांच्या सुविध पत्नी यांच्यामध्ये जोरदार लढत होती, काटेकी टक्कर होती. यामध्ये सर्वच दोन्ही उमेदवारांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं जाहीर सभा घेतल्या होत्या, लोकांशी प्रत्यक्ष या ठिकाणी संपर्क साधला होता. मात्र या ठिकाणी राष्ट्रवादी अजितदादा पवार पक्षाचे तिन्ही उमेदवारांनी या ठिकाणी थोडंसं या ठिकाणी त्यांना मत मताधिक जास्त मिळताना दिसत आहे. तर आपण जाऊया उमदी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये. या ठिकाणी जर बघितलं तर काँग्रेसचे जे सातपुते आहेत ते पुढे आहेत, तर काँग्रेसच्या सौ सावंत मॅडम पुढे आहेत. तर करजगी पंचायत समिती मतदारसंघामध्ये क्रॉस वोटिंग या ठिकाणी झालेलं आहे, त्यामुळे तिथं भाजपचे जे कट्टीमणी आहेत ते पुढे सध्या असताना दिसत आहेत, पण अजूनही बरेच राऊंड बाकी आहेत, त्यामुळं कमी जास्त सुद्धा होऊ शकते. त्यानंतर दरीबडची जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सुद्धा कल कमी जास्त होत आहे, त्यामुळे निश्चित अजून कोण पुढं आहे किंवा कोण मागं आहे हे सांगता येत नाही. त्यामुळे साधारण एक वाजेपर्यंत संपूर्ण कल या ठिकाणी मिळण्याची शक्यता आहे.
अ, एकंदरीत बघितलं तर जत तालुक्यामध्ये एकूण नऊ जिल्हा परिषद अ, मतदार अ, संघ आहेत, तर अठरा पंचायत समितीचे गण आहेत. असे एकूण सत्तावीस प्रशासनाने सुद्धा अ, अतिशय चांगल्या पद्धतीनं काम या तालुक्यामध्ये केलं होतं. त्यामुळं चोख.
मात्र लीड म्हणजे लीड आहे.